Nashik च्या तपोवन परिसरामध्ये वृक्षतोडी विरोधात राजकीय पक्ष, सामाजिक संस्था, पर्यावरणप्रेमी रस्त्यावर उतरलेले असताना आता अखिल भारतीय हिंदू महासभा यांच्या वतीनं देखील या ठिकाणी तपोवनामध्ये वृक्षारोपण करून या अनोख्या पद्धतीनं शासनाच्या या निर्णयाचा विरोध केला जातोय. आनंदजी दवे आहेत. आज आपण नाशिकमध्ये आलेला आहात. या आंदोलनाच्या माध्यमातून नेमकी काय भूमिका आणि काय एकूणच सरकारला सांगणं?
तपोवनाचं पहिलं आंदोलन जर कोणी केलं असेल तर आमच्या नाशिकच्या हिंदू महासभेच्या पदाधिकाऱ्यांनी केलं होतं. आज त्यांना मनोबल द्यावं, आयुक्तांना भेटावं आणि खऱ्या जागेची पाहणी करावी यासाठी आम्ही प्रदेशाचे काही पदाधिकारी इथं आलेलो आहोत. आम्ही आयुक्तांना भेटलो, आम्ही त्यांनासुद्धा एक झाड भेट दिले. त्यांना जेव्हा आम्ही विचारलं की तुमच्या आदेशाप्रमाणे सगळं लिहिलेलं आहे की इथे माईस होतं आहे, म्हणजे इथं काही मिटिंगासाठी होणार, इथं कॉन्फरन्स होणार, इथं टॉवर्स उभारले जातील, मग तुम्ही झाडं कशी तोडणार नाही, याचं त्यांना उत्तर नाही आहे. दुसरा प्रश्न, 220 कोटी रुपयाचे तुम्ही अलॉट केले पहिलं बजेट, हे कशाच्या आधारावर काढलं, उत्तर नाही आहे. किती झाडं तोडायची, कशाचे कोणत्या प्लॅनिंगप्रमाणे करायची, कोणी नियोजन दिलं का तसं, उत्तर नाही आहे. आयुक्त म्हणतात झाडं तोडणार नाही, गिरीश महाजन म्हणतात जुनी झाडं तोडू, देवेंद्रजी म्हणतात ज्या आवश्यकता आहे तेवढीच झाडं तोडू. कोण ठरवतं हे सगळं, तर काही उत्तरच नाही त्याला. आमचं म्हणणं स्पष्ट आहे, याच्याही पुढे जाऊन 40,000 कोटीच्या आसपासचं कुंभमेळ्याचं जे एक बजेट केलेलं असं आम्ही ऐकलं आहे, त्या बजेटचे दर पुन्हा एकदा सांगतो, हिंदू महासभा पहिला पक्ष जे मानतोय त्या बजेटचे दर कोणी आखले, प्लॅनिंग काय, त्याचा मार्केट रेट काय आणि तुमचं टेंडरिंग रेट काय हे कळावं म्हणून त्या ज्या झाडं तोडण्याचा रेट असेल, डांबरीकरणाचा रस्ता असेल, जे काय रेट असतील, दर असतील ते पब्लिकला जाहीर करू द्या. तेच रेट मार्केटमध्ये चालू आहेत का बघू द्या. 300-300 500-500 टक्क्यांनी जर तुमचं टेंडर वाढत असेल तर कुंभमेळा हा हिंदूंचा नाही, काही हिंदुत्ववाद्यांच्या फायद्यासाठी केला जातोय असा हिंदू महासभेचा स्पष्ट आरोप आहे.
बरं, आज आपण या ठिकाणी वृक्षारोपण करता आहात, वृक्षारोपणच्या माध्यमातून काय सांगू इच्छिता?
आम्ही सरकारला सांगतोय तुम्ही झाडं तोडायची भाषा जिथं वापरताय ना तिथं आम्ही झाडं लावण्याची भाषा वापरतोय. माझी आपल्या माध्यमातून नाशिककरांना आव्हान आहे, हिंदू महासभेच्या प्रोजेक्टमध्ये सहभागी व्हा. रोज सकाळी येताना, दर रविवारी एकानी येताना एक एक झाड इथं घेऊन या. 50-60% 80% झाडं जरी वाचली तर ती खूप झाली आणि सरकारला एक योग्य संदेश जाईल की आम्ही तोडण्याची भाषा करत असताना हिंदू नागरिकच झाडं लावण्याची भाषा करतोय.
आपण बघतोय की या ठिकाणी हिंदू महासभेच्या वतीनं आज तपोवन परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. अनोख्या पद्धतीनं शासनाच्या निर्णयाचा विरोध केला जातोय. यासोबतच कुंभमेळ्याच्या निमित्तानं जो काही खर्च होतोय, जे काही टेंडर्स काढले जात आहेत त्याची पूर्ण पारदर्शक माहिती ही जनतेला मिळावी अशा पद्धतीची मागणी देखील होताना दिसते. कॅमेरा पर्सन आकाश येवलेसह मी चंदन पूजा अधिकारी, TV9 Marathi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.